नमस्कार, Agroshivarच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण तीन गोष्टी जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये माझ्या कांद्याला किती बाजारभाव मिळेल. आज आहे रविवार, सोमवार नंतरचे बाजारभाव कसे असतील आठवडाभर, ते कमी होतील, जास्त होतील, टिकून राहतील, हा सगळ्या आपल्या उत्सुकतेचा भाग आहे, त्यातून ते आपण जाणून घेणार आहोत. दुसरा मुद्दा आहे, काल झालेलं जे बजेट मांडलेलं जे केंद्रीय अर्थसंकल्प आहे त्याचा कांदा निर्यातीला किंवा एकूणच कांद्याला काही फरक पडणार आहे का, किती फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना काय लाभ होणार आहे. आणि तिसरा जो भाग आहे, कांद्याच्या निर्यातीचं सध्या काय सुरू आहे आणि या निर्यातीमुळे मला काय फायदा होईल माझ्या कांद्याला. अनेकांनी फेब्रुवारीमध्ये कांद्याचे बाजारभाव कसे असतील असं मला विचारलं आणि मी म्हणालो की मला एकदा रब्बीची आवक समजू दे, मला एकूण या सगळ्याचा आढावा घेऊ देत आणि नंतर मी तुम्हाला सांगेन. जर तसं सांगितलं तर चुकीची माहिती जाण्याचा संभव आहे. आजही अजून एक माहिती यायची, ती आलेली नाही, ती आल्यानंतर 2 दिवसांनी आपण पुन्हा या विषयावर आणखी बोलू शकतो. मग कदाचित मार्च आणि एप्रिलचे बाजारभाव आपल्याला कळतील. तर आता पुढे जाण्यापूर्वी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की ज्यांनी जे नवीन असतील त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी जे हिरवं बटन आहे, Agroshivar नाव आहे, तर तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा, म्हणजे चॅनलशी जोडून राहाल. चॅनलशी जोडून राहिल्यानंतर तुम्हाला जे पुढचे नवीन व्हिडिओ येतील, नवीन माहिती येतील किंवा नवीन विश्लेषण येईल, त्याचा तुम्हाला उपयोग करता येईल. ते तुम्हाला तातडीनं तुमच्या मोबाईलमध्ये त्याचे अलर्ट मिळतील. बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि तुमच्या काही सूचना असेल तर त्याचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर आता आपला पहिला विषय आहे तो म्हणजे बजेट. तर या बजेटमध्ये काय तरतुदी आहेत? तर पहिली तरतूद शेतकऱ्यांसाठी आहे की किसान क्रेडिट कार्डचं जे लिमिट होतं ते 3 लाखांवरनं 5 लाखांवर वाढवलेलं आहे. म्हणजे 5 लाखांपर्यंत आपण विनातारण कर्ज घेऊ शकतात. नियमित कर्ज फेड जे करतील त्यांना 4% व्याज आहे. नियमित कर्जफेड केली नाही तर गव्हर्नमेंटचे 2% सबसिडी धरून मग 7% व्याज द्यावं लागेल. याच्यावर आता शेतकऱ्यांच्या बऱ्याच प्रतिक्रिया आहे की आम्हाला नुसतंच कर्ज घ्यायला लावतात, बाजारभाव देत नाही वगैरे, तो वेगळा भाग आहे. दुसरा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की जे अतिशय संवेदनशील पिकं आहेत, फळ पिकं आहेत, कांदा पण हे फळ पिकामध्ये मोडलं जातं, फळभाजीमध्ये मोडलं जातं, हॉर्टिकल्चरमध्ये मोडलं जातं, हे आपल्याला माहिती आहे. तर या सगळ्यांसाठी याच्या निर्यातीसाठी कार्गोची व्यवस्था काय केली जाणार आहे, एअर कार्गो, विमानाची सोय केली जाणार आहे. आणि या विमान वाहतुकीतून कदाचित येणारे जे अतिशय कमी कालावधीपर्यंत राहू शकणारी पिकं आहेत त्याची वाहतूक वेगवेगळ्या देशांना होऊ शकते. अर्थात त्याच्यामध्ये कांद्याचं वजन खूप जास्त असतं, त्याचे बाजारभाव, त्याच्या कार्गोचे चार्जेस खूप जास्त असतात, त्यामुळे ते तसं परवडणार नाही. पण बाकीची जी पिकं आहेत, फळपिकं आहेत, त्यांना त्याचा उपयोग होऊ शकतो. तर त्याबद्दल पुढे आणखी कसे निर्णय होतात ते आपण बघणार आहोत. तर सध्याचे हे या परिस्थितीचं आहेत आणि याच्या व्यतिरिक्त आणखी बरेच निर्णय शेतीशी संबंधित घेतलेले आहेत. पण त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की शेतीला जो निधी देण्यात आला या वर्षासाठी त्यामध्ये जवळपास 10,000 कोटी रुपयांची कपात झाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी मला असं वाटतं 1,70,000 कोटी असे काहीतरी दिले, आकडा चुकू शकतो, माफ करा, पण त्यांचं कंपॅरिझन जे आहे ते 10 ते 15,000 कोटींनी बजेट थोडंसं कमी झालेलं आहे. पण तरी पण क्रेडिट वाढवलं आहे, त्यामुळे त्याचा फायदा जर झाला तर कांदा उत्पादकांसह सगळ्यांना होऊ शकतो. आता दुसरा भाग आहे निर्यातीच्या संदर्भात. मी जसं म्हणालो की निर्यात ही एकूण उत्पन्नापेक्षा, म्हणजे आपलं जे उत्पादन आहे भारताचं ते साधारण कमीत कमी 250 आणि जास्तीत जास्त 300 लाख मेट्रिक टन आहे. पण निर्यात जी होते ते जास्तीत जास्त 25 लाख मेट्रिक टन होते. ती होईलच असं नाही, ती एका वर्षी 7 लाख मेट्रिक टन होती. आत्ताची आकडेवारी होती की जुलैपर्यंत ती केवळ 2.75 लाख मेट्रिक टन निर्यात झालेली आहे आणि कांद्याच्या तुलनेत ही निर्यात कमी आहे. अजून पुढची आकडेवारी यायची आहे, पण असं सांगितलं जात आहे की आत्तापर्यंतची निर्यात आहे ती साधारण 7 लाख मेट्रिक टन झालेली आहे. हा अंदाज आहे, अजून पूर्ण आकडेवारी आल्यानंतर मी तुम्हाला त्याविषयी सांगेन. याच्या तुलनेमध्ये एकूण उत्पादनाच्या तुलनेत निर्यात कमी आहे हे मान्य जरी केलं तरी पण बाजारभावावर त्याचा भावनिक परिणाम होतो असं मी म्हणालो आहे. तर त्या भावनिक परिणामाचा विचार करता आता एक महत्त्वाची गोष्ट या आठवड्यामध्ये किंवा या अलीकडच्या काळात घडली, ती म्हणजे पुन्हा पाकिस्ताननं आपल्या कांद्याचा बाजारभाव जो आहे तो 120 डॉलरनी कमी केला आहे. म्हणजे आता पाकिस्तानचा कांदा भारतीय कांद्याच्या तुलनेत स्वस्तात विकला जाईल आणि एप्रिलमध्ये चीनचाही कांदा याच पद्धतीनं बाजारात येऊ शकतो, कमी किमतीत येऊ शकतो. मी तुम्हाला आधीच ट्रम्प आणि त्या याच्यानंतर प्राइस वॉर होईल, म्हणजे कांद्याचं बाजारभावाचं युद्ध, जागतिक युद्ध होईल हे या पद्धतीचं. आणि मग कदाचित हे जे देश आहे हे आपला कांदा बाजारामध्ये स्वस्तामध्ये येन केन प्रकारे वाटेल ती सबसिडी देऊन सोडतील, पण दुर्दैवानं आपल्याकडच्या कांद्याला मात्र कुठलीही सवलती नाहीत. कुठल्याही निर्यातीच्या संदर्भात 20% जे निर्यात मूल्य आहे ते अजूनही काढलेलं नाही. ते जेव्हा निघेल आणि आणखी काही सोयी सवलती मिळतील त्याच्यामध्ये त्यानंतर मात्र आपण जगाच्या तुलनेत आपण स्पर्धक होऊ शकतो आणि आपला बाजार जेव्हा स्थिर होईल जागतिक लेवलला त्यावेळेस आपल्या बाजाराला, आपल्या कांद्याला चांगला बाजार मिळेल. पण आताची जी स्थिती आहे, <clears throat> तुम्ही बघितलं की मागच्या आठवड्यामध्ये जो 24 रुपये प्रति किलो कांदा गेला होता लासलगाव बाजार समितीमध्ये, तो नंतर घसरत घसरत तो या आठवड्याच्या शेवटी शनिवारी 21 रुपयांवर आला. आता तिसरा भाग ज्याला आपली उत्सुकता आहे सगळ्यांची, सर्व उत्सुक आहात जे ऐकण्यासाठी, तो म्हणजे <clears throat> या आठवड्यात बाजारभाव काय असतील सोमवारपासून, उद्यापासून. तर आपण त्याच्या आधी आढावा घेऊया की मागच्या आठवड्यात एकूण देशभरात किती कांदा आला, आवक वाढली का घटली का, त्यावरनं आपण तो अंदाज बांधू शकतो. किंवा तुम्हीच सांगाल की तुम्ही आम्हाला आकडेवारी दिली, आता आमचा अंदाज आम्हीच लावतो, साधारण एवढा एवढा येईल. ठीक आहे, आता बघूया. माझ्यासमोर कॉम्प्युटरवर पुन्हा आकडेवारी आहे. दिनांक 20 ते 25 जानेवारीच्या आठवड्यात देशातील आवक ही होती 3,45,000 मेट्रिक टन. त्यामध्ये राज्याची जी आवक आहे ती होती 1,61,000 मेट्रिक टन. रविवारची आकडेवारी आज मला उपलब्ध झालेली नाही, त्यामुळे मी फक्त शनिवारपर्यंतच हे आकडे घेतलेले आहेत की ज्यामुळे तुम्हाला समजण्यास सोपं जावं. तर त्यानंतर दिनांक 27 ते 1 फेब्रुवारी म्हणजे मागच्या शनिवारपर्यंत, सॉरी या शनिवारपर्यंत कांद्याची आवक देशभरात झालेली आहे ते 3,53,000 मेट्रिक टन. आता राज्यातली जी कांद्याची आवक आहे ती आहे 1,48,000 मेट्रिक टन शनिवारपर्यंत. रविवार साधारण 50,000 जर 1 लाखापर्यंत जर गेलं या आठवड्यात, थोडंसं वाढतंय, तर कदाचित ही आवक वाढलेली दिसेल मागच्या आठवड्याच्या तुलनेत. आता या शनिवारपासून म्हणजे कालपासून तर मागच्या शनिवारपर्यंत बाजारभाव, कांद्याची आवक कशी घटली, कशी होती ते आपण बघूया. काल 1 फेब्रुवारी 1,48,000 क्विंटल कांदा राज्यभरात आला. शुक्रवारी 2,83,000 क्विंटल कांदा आला. गुरुवारी 3,18,000 क्विंटल कांदा आला. बुधवारी 2,79,000 क्विंटल कांदा राज्याच्या मार्केटमध्ये आला. मंगळवारी 3,12,000 क्विंटल कांदा राज्याच्या मार्केटमध्ये आला. सोमवारी तब्बल 3,65,000 क्विंटल कांदा आला. रविवारी मात्र तो 55,000 क्विंटल होता. जसं मी म्हणालो की रविवारी 55,000 क्विंटल बाजारभाव होता, त्याच्या तुलनेत आवक कशी होईल त्याची कल्पना व्यापाऱ्यांना नव्हती किंवा ती येत नाही. हेच कारण आहे की सोमवारी बाजारभाव हे थोडेसे चढे होते. ते किती होते तर लासलगाव बाजार समितीमध्ये सरासरी 2400 रुपयाला लाल कांद्याचे 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होते सोमवारी. नंतर आवक टिकून राहिली. मंगळवारी 3 लाख, बुधवारी 2,79,000, गुरुवारी पुन्हा 3 लाख. या सगळ्याचा परिणाम असा झाला की बाजारभाव हे आहे लासलगावला ते 50 50 50 पैशांनी दर दिवशी कमी झाले प्रति किलो. आणि कालचा आठवड्याच्या शेवटी शनिवारी जे बाजारभाव आहे ते 2100 रुपयांवर क्लोज झालेले आहेत. 2100 रुपये प्रति क्विंटल लासलगावला बाजारभाव होते.
मग सोलापूरला 1800 1700 असतील, पुण्यामध्ये 2000 वर आला तो 2200चा होता. म्हणजे व्यापाऱ्यांनी खूप जे बाजारभाव आहे ते कमी झालेले नाही, कारण आवक खूप वाढलेली नाही, पण एकूण देशाची जी आवक आहे आणि राज्याची जी आवक आहे ती किमान 30 ते 40 हजार मेट्रिक टनांनी देशाची आणि राज्याची पण वाढताना दिसत आहे. त्यामध्ये नाशिक मार्केटमध्ये सर्वाधिक आवक होती, सोलापूरची आवकही थोडीशी वाढलेली दिसते आहे. नगरमध्ये आणि पुण्यामधली आवक थोडीशी इकडे तिकडे होऊन ती स्थिर राहिली आहे. त्यामुळे आता तुम्हाला जी उत्सुकता आहे ही जर आवक अशीच राहिली आणि आज जर आवक जर ही साधारण 80,000च्या पुढे जर गेली, कारण आवक आता वाढती आहे, लोकांचा
Powering off. Connect again soon.
आवक वाढती आहे, लोकांचा कांदा बाजारामध्ये येतो आहे आणि या लेट खरीपाचा कांदा येतोय. आणि असं जर झालं तर आत्ताचे जे बाजारभाव आहे ते सुरुवातीला टिकून राहतील, जो शनिवारचा बाजारभाव आहे तो, आणि त्याच्यानंतर मात्र ते कदाचित घसरू शकतात. त्याला कारण परत पाकिस्तानचा कांदा आहे, चीनचा कांदा एप्रिलमध्ये येईल, त्याची काळजी करायची गरज नाही. निर्यातीची धोरणं आहेत आणि एकूण आवक आता हळूहळू वाढायला लागली आहे, त्यामुळे कांद्याचे बाजारभाव हे घसरू शकतात, थोडे स्थिर राहतील पण घसरतील. पण ते कसे घसरतील, काय होतील, या सगळ्याचा अंदाज तुम्ही तुमच्या पातळीवर, तुमच्या बाजारभावाच्या अंदाजानुसार, तुमच्या बाजारानुसार, तुमच्या गावानुसार घ्या. मी जसं म्हणतो की बाजारभावाचा अंदाज कोणीच सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला एवढी माहिती दिली आहे की मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात, म्हणजे आता संपलेल्या आठवड्यात कांद्याची आवक वाढताना दिसत आहे. येणाऱ्या काळात जर ती वाढली तर ती फार ड्रास्टिक वाढत नाही, एकदम वाढलेली नाहीये, त्यामुळे बाजारभाव सुद्धा एकदम पडणार नाही. इतकंच या भागामध्ये. येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा नवीन विषयासह, रब्बीच्या कांद्यासह काही आकडेवारी माझ्याकडे आली तर त्याविषयी पुन्हा मार्गदर्शन करायला आपण भेटूया. तुमच्या सूचना, तुमचे सल्ला काही असेल तर मला जरूर कॉमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.